गेल्या वेळेस बसले होते, परंतु निवडणूक झाल्यावर आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या ला न्याय मिळण्यासाठी आज पाचवा दिवस आहे, पाचवा आंदोलन आहे, चौथा दिवस आहे. वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाच्या सगळ्याचा विचार करून
त्याला क्लिक करावं लागतं.
आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजाभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले. त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे, कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जरांगे पाटलाकडे जाऊन आलेत आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे. तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत, परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं इतरही समाजाचं आभार मानतो. पोलीस स्टेशननी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सर्कल साहेबांनी स्वीकारावं, आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेट घेऊन जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून
लय गर्दी करू नका पुढं.
असं थोडं मागं सगळं दिसते सगळं.
निवेदन.